नमस्कार मित्रांनो, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ करण्याचं खास कारण असं आहे की मध्यंतरी एक 10 दिवसापूर्वी मी आपल्याला एक व्हिडिओ शेअर केला होता की आपणाबरोबर काही गोष्टी शेअर करायच्या आहेत असं आहे आणि ते तुमच्याशी मी शेअर करेन असंही बोललो होतो. परंतु त्याच्यानंतर काय झालं, आईची तब्येत अचानक 2 दिवस बिघडली आणि मिसेससुद्धा सोलापूरला घरच्या लग्नाला गेल्या असल्यामुळं एक कर्तव्य म्हणून आईची सगळी जबाबदारी माझ्यावर आली आणि तिच्या आजारपणामुळं मला रीलही करता आले नाही, मला कुठले व्हिडिओ बनवता आले नाही, संपूर्ण दुर्लक्ष झालं होतं. आज आईची तब्येत चांगली आहे, ठणठणीत आहे. आत्ताच कामावरून आल्यानंतर म्हटलं चला आज थोडा वेळ मिळाला आहे, तुमच्याशी थोडंसं गप्पा मारू. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की माझे वडील जाऊन साधारण 20-21 वर्ष झाले. तो काळ संघर्षाचा होता, खूप काही करण्याची उमेद होती, लढत होतो, मुली लहान होत्या आणि वडिलांनी सर्व आमचं करून पाठीशी उभं राहायचे प्रत्येक गोष्टीमध्ये. पैसा जरी नसला तर पाठीवरचा हात बरंच काही बळ देऊन जात होता. एक आपल्या मागं कुणीतरी आहे याची जाणीव सतत भासत होती. परंतु त्यांच्या अचानक जाण्याने आम्हा सगळ्या बहीण भावंडावर सुद्धा एक त्यावेळेस दुःखाचा डोंगरच कोसळला होता. असं प्रत्येकाच्या आयुष्यात असे क्षण येतात, आलेल्या प्रत्येक माणसाला आज न उद्या जावंच लागतं. परंतु ते गेल्यानंतर बऱ्याच गोष्टी मनात साठवून ठेवलेल्या होत्या की असं करायचं तसं करायचं, वडिलांच्या काय काय इच्छा होत्या किंवा काय होतं, या सगळ्या गोष्टी आपण पूर्ण करू. परंतु त्यातल्या काही गोष्टी आधी केलेल्या होत्या. घर घेताना सुद्धा त्यांना म्हणजे अचानक असं सरप्राईज ज्याला म्हणतो आपण ते देऊया, परंतु तेही त्यांच्या नशिबात नव्हतं. आयुष्यात वडिलांनी स्वतःचा विचार कधीच केला नाही. चांगली सर्व्हिस होती, इरिगेशनला होते, आपल्या खिशात काय ह्याचा कधी त्यांनी विचार केला नाही, पण दुसऱ्याकरता झटत राहिले.
सांगायचा मुद्दा हाच आहे की बऱ्याच दिवसापासून त्यांच्या नावाने कुठेतरी आपण एक संस्था किंवा असं काहीतरी करू किंवा संस्थेला देणगी देऊ किंवा त्यांच्या नावाने अनाथांना मदत करू किंवा त्यांच्या नावाने आपण काहीतरी एक सेवाभावी करता येईल का, बऱ्याच गोष्टीमध्ये मी करत होतो. नगरला असतानासुद्धा मी आत्ता पुण्याला आहे, नगरला असतानासुद्धा मी 3 वर्ष जवळपास रिमांड होममध्ये त्यांच्या तिथीच्या दिवशी मी जाऊन जेवढं माझ्याकडनं शक्य होऊन तेवढं त्यांना मी देत होतो. मुलांसाठी म्हणा, काही वयस्कर असतात त्यांच्यासाठी म्हणा, आपापल्या ताकदीसारखं असतं ते, जेवढं मला जमेल तेवढं मी करत होतो. परंतु आता पुण्याला आल्यानंतर सुरुवातीचं वर्ष माझं थोडंसं स्ट्रगल, कारण नवीन असल्यामुळं पुण्यामध्ये सगळ्या गोष्टी अनुभवायला, रुळायला थोडा काळ गेला. आणि आत्ता मागच्या वर्षी म्हणजे 2023मध्ये मी मनाशी ठरवलं होतं की वडिलांच्या नावाने आपण काहीतरी करू, म्हणून मी एक छोटासा प्रयत्न केला की जे अनाथ आहेत किंवा ज्यांना मुलं असून ते आपल्या आईवडिलांकडे बघत नाहीत, पाहत नाहीत, त्यांच्यासाठी काहीतरी आपल्याकडनं पूर्ण नाही परंतु थोडंफार जेवढं शक्य होईल तेवढं आपण करावं, अशी एक भावना मनामध्ये कायम होती. म्हणून मी मागच्या वर्षी इथं कात्रजच्या पुढं पिसोळीला, हंडेवाडी पिसोळीच्या मध्ये एक वृद्धाश्रम आहे, तिथं सहज एकदा मागं गेलो होतो. आज सध्या जिथं माझी फॅक्टरी आहे त्या फॅक्टरीजवळच असा हा हे आहे. तर मी तिथं गेल्यानंतर माझ्या ताकदीनुसार मी तिथं दिले की चला काहीतरी पावती दिली त्यांनी मला, सगळं रितसर केलं. त्यांच्याशी मी बोललो, ते मला म्हणाले की इथं सगळ्या अशा गोष्टी आहेत की तुमच्यासारखेच दानशूर व्यक्ती मदत करतात, त्या पैशातनंच आम्ही हा यांचा सगळा खर्च भागवतो. साधारण 7 वयोवृद्ध महिला होत्या आणि तीन का 4 पुरुष होते. तर त्यातल्या एक आजी मला म्हणाल्या की बाळा तू खर्च केला आहेस, परंतु ह्याच्यापेक्षा मला जर औषधाचा खर्च केला वर्षाचा तर मला आनंद होईल. आजींची मी चौकशी केली असता त्यांचं पालघरला त्यांचा मुलगा असतो. मी वैयक्तिक त्यांचा नंबर घेऊन मी त्यांच्याशी संपर्कही केला.
पण त्यांनी काही फोन रिसीव्ह केला नाही. म्हणून मी आजींना शब्द दिला की आजी, तुमचा वर्षाचा जो काही खर्च आहे तो मी पुढच्या वर्षीपासून नक्की करेन. त्यांना दिलेला शब्द मी यावर्षी 7 एप्रिलला वडिलांची तिथी होती आणि 8 एप्रिलला मी त्यांच्याकडे गेलो, त्यांना भेटलो, त्यांनी ओळखलं मला, त्यांच्या तिथल्या हेडशी पण बोललो. तर त्यांनी मला रीतसर किती खर्च आहे काय ते सांगितलं मला त्यांनी की एवढा खर्च आहे, त्यांचं प्रिस्क्रिप्शन एवढे असतात असं त्यांनी मला बोलले. म्हटलं ठीक आहे. मी त्यांना दिलेला शब्द गेलो असता त्यांना सांगितलं की आजी काळजी करू नका, कधी काही वाटलं तर फोन करा, इथं आहेत सगळे बघणारे. त्यांना आधार दिला, सगळ्या गोष्टी त्यांना बरं वाटलं, डोळ्यातनं पाणी आलं. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हेच आहे की या जगात असे अनेक वृद्ध महिला आणि पुरुष आहेत की ज्यांना आज आपल्यासारख्या तुमच्यासारख्या दानशूरांकडनं मदतीची खूप अपेक्षा असते. म्हणजे हे व्यक्त करताना सुद्धा असा अंगावर काटा येतो की का अशी वेळ येते. ठीक आहे, आपण कर्मावर विश्वास ठेवतो, पण कर्मसुद्धा एवढं वाईट असतं का की एवढ्या यातना त्यांना भोगाव्या लागतात. म्हणून तुम्हीसुद्धा मला प्रामाणिकपणे सांगावंसं वाटतं की कुठेही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जेवढी हे आहे, तुमची जेवढी हे आहे, रस्त्यावर जाता येता एखादी गरीब महिला दिसली, हे दिसली, उपाशी आहे, बरेच लोक करतात. मी आज पुण्यात खूप बघतो, पुण्यातले सुद्धा मी बरेच जणांना बघतो की करतात सुद्धा. वाईट वाटतं या सगळ्या गोष्टीचं की आज असे अनेक आहेत की ज्यांना मुलं असून पाहत नाही, ज्यांना मुलं नाही आहेत तेही याच पद्धतीने जगतायत. म्हणून सांगतो की कितीही तुम्हाला अशा ह्याच्यात कुणी दिसलं किंवा असं वाटलं तर तुमच्या परीने जेवढी मदत करता येईल तेवढी त्यांना करा. पैसा सर्वस्व नाही आहे, जेवढा आहे त्यातला एक हिस्सा थोडाफार आपण त्यांच्यासाठी करावं, एक सामाजिक कार्य आहे. बघा जमतंय का.